होय रे सोन्या, बरं झालं त्या बिबट्याला पकडलं.
कोरोनापेक्षा जास्त दहशत निर्माण केली तिला का त्याने.
हा खरंच की ते खूप डेंजर, डायरेक्ट नर्ट धारायचं ते.
अरे बरं झालं बाबा त्याला पकडलं, नाही तर रातच्याला संडास जायचं अवघड झालं बाबा, लय रोग आणायचं.
अरे त्यात काय अवघड आहे, मला तर पन्नास लाख रुपये दिले ना तर बिबट्या अख्खी जिवंत पकडून जायचो.
लय बात आणतो काही.
अरे बापा ना ह्यानं पुण्याला होतो ना तर नांग्या तलावर घेऊन फिरायचो, बिबट्यापेक्षा बाहेर माणसं मारतात, विचार काय झाला.
अरे शंभ्या, माणसं बघून तरी बोल की. तुझी हाईट किती, तू बोलतोय किती.
अरे येडे, अरे येडे, तू शंभर शंभर काय म्हणतोय, अख्खा करमाळा तालुका शंभू दादा नावाने ओळखतोय मला, तालमीतली पावर आहे, अख्खी दहा जण उचलून आपटे तिथं.
होय आपलं परशाला काय अडचण आता गुम झाला.
अरे सोने, एकदा काय असेल ते बोलून टाक, असं करू जोरात बसतो तू.
बोलायचं का नाही रे, पण तिची लय भीती वाटते अरे.
अरे त्यात काय अवघड आहे, ती काय बिबट्या बिबट्या आहे होय? हा तुझ्या जागेतून असतो ना तर आतापर्यंत तिला प्रपोज मारून गाडी फिरून आली असती. पुण्याला होतो ना तेव्हा हजार पोरीला फिरवलं गाडी, विचार काय झाला.
ए ए तू गप सोन्या, चांगला चान्स आहे, विचारून टाक.
खरंच जाऊ करा शंभ्या, जाऊ करा खरं.
नाहीतर मी जातो, तुझं झिरो मीटर काम करून येतो.
ए यार तू गप्पा, झालेलं काम बिघडवशील.
खरंच जाऊ करा.
जा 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 बरं. अरे हे का बोलायचं इकडं, तिथं जाऊन मार खाऊन येईन परत.
ए तुम्ही का बसता कावला करू नका, तुम्हीच तर बघा.
लपा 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 लपा.
हे लपा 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 लपा.
आलाय बिबट्या नाही बाबा, तिचा भाव आलाय.
अरे काय झालं, बिबट्या बिबट्या दिसला काय?
त्याला कोणाला बी घाबरता लागायचं झाला का लवकर निघून जाईन ते, नाही तर.
उठे त्याला, उठव.
रिक्षा झालं का पाणी? बरं झालं बाबा, गावात हापसा झाला ती, नाही तर लय लांब जावं लागायचं पाण्याला.
अरे गेली किती आता कवर बघत बसशील त्याच्याकडे.
काय झालं, का बोलला नाही?
भीती वाटते रे तिची.
अरे या विसल्यात बघ काय आहे का दहा दम आहे त्याला, कशी नाही काय तुला ती.
तुझं लग्न झालं बस ते लेकरांना खेळवत, मामा शी आली मामा सु आली.
असं
गेलं काय नाही रे, जवळ गेलं का नाही छातीत नुसतं धडधडच होतंय रे.
ए नारपळ्या, ए सैराट मामा, काय करतोय ही? काय करतोय ही?
ए खरजुल्या, ए तू आणि इचक्या, अरे तुला दिसत नाही काय?
तुला कळतं काय करतोय तिथे? अरे काय करतोय तू मला सांग हे आधी पहिल्यांदा.
पान सरळ करतोय.
सरळ करतो का बंद करतोय तुला का काय? मला तुझं कळणार का तुझा बा
अरे ह्या झाडा बांधावरची सगळी लिंबाची झाड माझ्या रानात होती, तो झकमाऱ्या ट्रॅक्टरनं सगळी कुरली आणि तुझ्या रानात घेतली आणि वरण शानपणा करतोय.
अरे येडा फेडा झाला काय? जास्त झाली काय तुला? हा तुझा बांध तुझा बांध करून मला काय करतोय?
अरे सैराट मामा म्हणतात मला बोक्सून टाकीन.
पंधरा एकर जमीन आहे मला, तुझी बांध करून मला काय भेटायचंय? हा
अरे तू सगळी लिंबाची झाडं तुझ्या रानात घेतली कुरून,
तू ते आधी टिका उचलायचं आणि तिकडे व्हायचं, अजिबात माझ्या रानात पाऊल ठेवायचं नाही.
तुला एकदा सांगतो मी बोक्सून टाकीन तुला मी.
काय भोकस तर तू, काय भोकस तू? हा आमदाराच्या नादी लागलाय तू, हा ध्यानात ठेव.
आयो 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 आयो, अरे थांब, तुला आता माझा झटकात दाखवतो.
काय दाखवतो झटका, मी बी आमदार आहे, हा ध्यानात ठेव. लाव कुणाला फोन लावायचा त्याला, लाव कुणाला लावायचा आहे.
आयो, हॅलो आबा, कुठं आहे रे तू? अयो, अरे आबा त्या आमदारानं मला मारलंय का? अरे अवघड जाग्यावर बँड फुटलंय, सगळ्या सेंटरला राडा झालाय बघ. कुठं आहे तू?
हाय घरी घरी न रानात चाललोय. तुम्हाला मारलंय? अहो मामा दोनच मिनिटात आलो मी रानात. थांबा माझा कोयता बघू द्या. कोयता कुठे? दोनच मिनिटात आलो, ठेवा लगेच.
अरे अरे आबा कुठं चाललाय?
कुठं चालला रा भाई?
चालला चाललाच नुसतं तोडायला. चला आपल्या सावलीत बसू.
चला सावलीला जाऊन बसू.
अरे गजा, तिकडे भांडणं लागल्यात वाटतं रे.
कोण आहे रे?
अरे सैराट मामा आमदाराची भांडणं दिसतात रे.
अरे तो आबा पण कोयता घेऊन आलाय.
चल चल, मर्डर फर्डर एखादा, चल चल लवकर.
मी शाब्याला फोन लावतो.
लाव लवकर. ए अरे सोन्याला काही कळत नाही.
चांगली संधी सोडली यांनी.
बोलायचं तरी असतं ना का?
भीती वाटते रे मला, भीती वाटते त्याला बोलायची.
कायचं काय?
ए अरे आपल्या जिगरीचा फोन आला. अरे बोल की गजा.
अरे शेंप्या कुठे? अरे इथं सैराट मामाची आमदाराची भांडणं लागले ते.
अरे लगेच आलो. ए चला. ए, मामाच्या आणि आमदाराची भांडणं झाल्या. चल, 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 चल. आलो, दोन मिनिटात आलो. सैराट मामाच्या रानात ना? हा, चल, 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 चल. ती एखाद्याचा मर्डर बिर्डर टाकील का ती आमदार?
आबाला येऊ देच.
अरे येऊ दे आबाला, आम्ही का भेटतोय का आबाला? म्हणतात का मला आमदार?
अरे मामा
आमदार आहे पण दमदार आहे, ध्यानात ठेव.
अहो मामा आमदार का मारा माऱ्या करताय?
बांध कोरतोय तो बांध.
बांध कोरल्यामुळं
हा मामा त्याला तसा धर बघ, आलोय बघ, त्याला तोड धर, तोड बघ. धर त्याला.
सोड मला, सोड.
ह्याला बघतोय, ह्याला सोडतच नाही.
तुम्हाला कुठं हाणलं तुम्हाला? त्याला तोड.
माझ्याकडे पिस्तूल आहे.
त्याला मार दे.
कशाला हाणामारी?
मामाला हाणलंय आमच्या.
कशाला हाणामारी?
थांब गजा तू, गजा थांब, गजा सोड तू. अरे माझ्या मामाला हाणलंय बांधामुळे त्यांनी.
आमदार आहे, दमदार आहे, हा.
जा, थांब थांब दोन मिनिटं.
दोघं जण
थांब. हाणलंय. आज ह्याला तुकडाच करतो. आज सोड तुम्हाला.
ए मामा आमदार, ए. अरे मामा आमदार, शाण्या सुरत्या लोकांनी जर तुम्ही असंच अं, करायचं म्हणल्यावर बाकीच्यांनी काय करायचं रे?
नाही नाही मला सोडा, ते माझ्या कोयता घेऊन आलाय. असले कोयते मी दाढी कराय वापरतो, सोडा मला.
बरं आबा, एवढी एवढीच नाही भांडणाला कोयता घेऊन येत असते वर.
हा. मामाला हाणलं म्हणतात मला आमदार.
आमदारानं हाणलं.
आमदार आहे पण दमदार आहे.
हाणलं मला त्यांनी.
सैराट मामा.
मामा मामा दगड घ्या.
थांबा थांबा, ए थांबा थांबा.
झालं डोक्यात त्याच्या. मी आहे.
ए शंभ्या, येडपट आहे काय तू? तुला काय देवाने अक्कल बिक्कल दिली आहे का नाही? इथं भांडणं मिटवाय आपण आलोय का भांडणं वाढवायला?
अरे मी कुठं भांडणं वाढवलं तवा?
अरे सोडा मला, याला खलासच करतो. शेवटचा दिवस आहे त्याचा आज.
जाऊन दे राव मामा, घ्या मिटून.
नाही नाही नाही, आज मिटणार नाही.
ह्याला
नाही मिटत आजी.
करतो. आमदार आहे पण दमदार आहे, ध्यानात ठेव.
सैराट मामा मानतात मला.
कुणाच्या नादी लागलाय तुला माहितीये का?
बक्षून टाकीन.
आमदाराच्या नादी लागलाय.
मामा हान, तुला काय करायचं नाही.
आमदाराच्या नादी लागलाय, ध्यानात ठेव. बंदुकीने ठार करीन. हा.
ए मामा खाली बस बरं. ए आमदार खाली बस. ए शंभ्या तू खाली बस, उगाच विनाकारण भांडणं वाढवायला लागलाय. ए आबा, बस बरं खाली. इथल्या इथंच मिटवून घ्या, उगाच विनाकारण वाद वाढवायचा नाही. बसा बरं खाली.
आबा आणि शंभू चला रे जरा लगी येऊन येऊ.
हा हा चला चला मामा, चला मामा, दोन मिनिटात येऊ आपण. त्या आमदाराकडे बघायचं आपल्याला.
लगीव लागले आबा आणि शंभू.
अरे आमदार, बांधावरच्या भांडणासाठी एवढी मोठी भांडणं करत असते ती वैर.
आमदार डोक्यात दगड घालायचा मामा, मी आहे.
अरे बांध कोरतोय का ती.
अरे बांध कोरणं ही भांडणं म्हणजे काही चांगली नाहीत रे.
अरे मी त्याला समजून सांगाय आलोय,
अरे गावातले तुम्ही लगा सगळ्यात वयस्कर माणसं असल्याने जसे काय तुमची चार लोक चौकात इज्जत आहे, अशा माणसांनी जर ही केस करायचं असं भांडणं करायची बांधावरनं म्हणलं तर बाकीच्यांनी काय करायचं बरं?
त्याला मी तीच सांगाय आलतो, अरे बांध का कोरतो? तो म्हणतोय माझी लिंबाची झाडं आत गेली का बाहेर आली, त्याचं त्यालाच कळणार.
अरे मग भांडणं नसतेत करायची, चार चौघ जमवायची असते, चार चौघा समोर ही सगळा मुद्दा मांडून जागेवर मिटवायची असते. भांडणं करून कुठं काय मिटतंय का?
आमदार आहे आज
आबा आणि शंभू बसा रे जरा,
हा बोला बा मामा बोला.
डोकं लय गरम झालंय का, जरा टाक तुम्ही. आ
आमदारांनी उतरवली दिसते तुमची सगळी.
हा आता चाडवाय पाहिजे.
मामा मामा तुम्ही टेन्शन घेऊ नका, दगड टाका डायरेक्ट डोक्यात, मी आहे. आबा टाकवायचा काय बी होतो त्या आमदारला, लय हरामखोर माणूस आहे, नुसता पंधरा एकरचं नाव करतोय, त्याला काय जागा एवढं असल्यामुळे काय नाटकं करतोय काय? मामा टेन्शनच घेऊ नका, या तुम्ही, मी दगड ठेवला तिथं, जायचं की डोक्यात टाकायचं नुसता. हो
अरे माझ्या वाघानं तेच करणार आहे मी.
तुम्ही चला मामा, मी आहे, तुझ्या अंगाला धक्का लावून देत नाही मामा. हो चला. आमदारला ती झालाय, आमदाराला आहे ना हानूच. हो आता पाहणार आमदाराला हाणतो बा. बसा मामा.
मामा आमदार, उगाच बांधासाठी भांडणं करू नका, मिटवून घ्या इथंच.
नाही नाही, जेलमध्ये जाईन पण त्याला खलासच करत असतो.
तू हातच लाव, हातच उपटून टाकेन.
ए आमदार नीट बोल, कापून टाकीन.
जाऊ द्या, भांडण कर नका.
ती बघ कसं बोलतोय.
मामा माफी माग म्हणा त्याला.
माफी माग आमदारा.
आमदार आहे मी, माफी मागणारा माणूस नाही, दमदार आहे, ध्यानात ठेव मामा. कुणाबर पांगा घेतलाय? आमदाराबर.
मामा माफी माग म्हणा त्याला.
आमदाराने जर माफी मागितली तर मी माफ करीन.
मी आमदार ह्या असल्या बेवड्याची गंजडीची माफी मागणार शक्यच नाही.
मामा बेवडं म्हणतोय आपल्याला ती.
अरे सोड मला, त्याला खलासच करतो.
मामा थांब दोन मिनिटं.
ए शंभ्या, भांडणं पेटवायची काम करू नको. मी जर पेटलो तर एकेकाला तानू तानू मारीन, ध्यानात ठेव.
मामा घे दगड, मामा दगड घे, टाक डोक्यात त्याच्या.
बरं आता एक काम करा, दोघं बी एकमेकाची माफी मागा आणि मिटवून टाका.
माझी ह्यात काय चुकी नाही, मी अजिबात ह्यात माफी मागणार नाही.
मग मी का माफी मागू? मी अजिबात मिटवून घेणार नाही.
कसं आकड हाणतय बिहलं मला. अरे या सैराट मामाची दहशत तसली आहे.
गोट्या दुपारी सैराट मामाची आणि आमदारांची लय हाणामारी झाली जणू.
अरे आपण आमदारावर कोयता उचलला होता.
हे ते काय मारू बिरू शकतं होय ते? तुझं काय काय खरं आहे त्याचं बेकड आहे ती निवड. ए शंभ्या इकडे राबाने मारलं वाटतं कोयत्याने आमदाराला.
नाही नाही थोडी दादागिरी झाली.
अरे गावात तर लय चर्चा आहे लागा.
नाही नाही थोडी गाव दादागिरी झाली. काय पण आपण नका उठू, ते आमदार तुम्हाला घरात घुसून घुसून हाणे एकाला.
सगळी चर्चा आहे. अरे गावात तर चर्चा चाललेला का सगळ्यांनी?
नाही नाही दादागिरी चालले. चल रे गजा. अरे गजा जायचंय बघ तिला.
उद्या जायचंय.
येऊ का सोबतीला मग तुझ्या मध्ये?
नको बाबा, तू काहीतरी करशील राडा तिथं.
अरे येतो की.
नको नको.
मामा तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आहे तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. कोयता घेऊन आलो मामा तुमच्यासाठी, मी त्याला तोडून टाकतो.
अरे आबा लय टेन्शन आलंय का मला.
मामा
माझं गचुर धरलं का त्याने.
तुमचं गचुर धरलं मामा,
ताण ताण हाणलं मला त्याने.
त्याला
त्याला सोडणार नाही मी.
त्याला आपण दोघांनी सोडायचं नाही मामा. तुम्ही फक्त मला दाखवा फक्त मला तुम्ही, त्याला तोडतोच आज.
कापूनच टाकतो त्याला.
अरे मामा तू भेतो कोणाला? बेंदडे खान मी आहे तुझ्या अंगाला धक्का लागून देत नाही. अरे मामा तू तर आपली जान आहे.
लका शांभ्या, तू तर मिटवायचं सोडून जास्तच भांडण वाढवतोय.
अरे वाढवायचं काय, बापासारख्या माणसाला हाणले त्यांनी लाजबीज वाटत नाही त्याला. अरे मामा दिसेल तिथं हाण तू, मी आहे.
हो बघ कोयताच घेऊन बसलोय, तोडूनच टाकतो त्याला. अरे सैराट मामा म्हणतात मला.
अरे बेंदडे खान.
राम राम सरपंच.
राम राम राम.
काय राव हे गरीब माणसाला राव ते सैराट मामा ते त्याचा भाचा आबा कोयता घेऊन येतात राव आणि माझाच बांध करतात राव, असंच कोयता उगारतात.
बस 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 खाली बस बस जरा बघू आपण त्यांच्याकडे. हा हॅलो सोमा, अरे त्या सैराट मामाला ना आबाला इकडं आपल्या बांगल्यावर बोलून आण रे जरा, बघायचं जरा त्यांचं काय असेल ती. हा ताबडतोब. हम्म
गरीब माणूस आहे राव, आण खाऊन दिवस काढतोय राव मी सरपंच साहेब.
ठीक आहे ठीक आहे, त्यांना बोलून घेऊ आपण बंगल्यावरती. काय
न्याय निवाडा झाला पाहिजे राव, गरीबावर अन्याय होतोय.
शंभर टक्के न्याय निवाडा करू आपण. बस जरा लय कालवा करू नको.
अगं आबा, इथं तर सगळ्या चपल्या दिसते त्या. हे म्हणलं होता तू वाढदिवस आहे, अरे काय मटण मटण दारू प्याय प्यायची काय सोय आहे का नाही?
वर असते वर वर. सगळी सोय मामा, चला तुम्ही वर.
ऑफिसर चाळीस प्ला आज पिणार आहे आपण. ऑफिसर चाळीस
लय भारी भारी दारू आणली ती, चला तुम्हाला पाहतो.
आपल्याला दारूच पाहिजे.
चला चला, चांगली नंबर
वर असते सगळं मामा. सरपंच बोलिले आपल्याला म्हणजे कशाला बोलिले?
वाढदिवस आहे सरपंच पोराचा, चला.
आपली खांब्याची सोय झाली पाहिजे बरं का.
सगळी सोय होते, चला तुम्ही.
आपल्याला खांबाच पाहिजे प्याला आज.
अहो सगळी नंबर वर सगळे चिकन बिकन सगळं फिक्स केलंय, चला तुम्ही फक्त. बर्थडे सरपंचच्या पोराचा, चला
आला सोमा, इथे तर आमदार बी दिसतोय. इथं हरामखोर काय करतोय रे ते?
चला चला तुम्ही चला, सरपंच बोलू, चला. बसा इथे. हो आबा बसा.
सैराट मामा, ओ आबा, आम्हाला असं कळालंय तुम्ही लोकांना हानमार करता, दारू पिऊन कोयत्याने मारताय, खरं आहे काय हे?
सरपंच साहेब, मी गरीब माणूस आहे. हे आमदारानंच मला हाणलंय राव, तुडवू तुडवू हाणलंय. कोणाला बी विचारा का नाही रे आबा?
बरोबर आहे मामा बोलतात.
सरपंच साहेब, हे कोयता घेऊन माझ्या अंगावर येतोय, मला म्हणतोय तुला बॉक्सिंगच टाकेन.
मामा तू विचार चौका इथं घालतोय, विचार कशात करतोय? हान मी आहे.
ह्याचा डोका फोडतो, ह्याचा डोका फोडतो.
ए, ए, मामा
बघा सरपंच बघा,
मामा काय दादागिरी लावली इथं? हा, लोकांना बी लोकांना बी हाणताय तुम्ही कोयत्याने, तिकडे माझ्या समोर बी मारहाण करता, चांगलं नाहीये.
तुमच्या समोर बघा सरपंच, तुमच्या माग तुमच्या पुढे किती दावी तोडतोय, माग किती तोडत असेल, पण मामा ध्यानात ठेव, मी बी आमदार आहे, दमदार आहे, पंधरा एकर इकीन पण तुझी वाटच लावीन.
खरंय खरंय खरंय.
मामा देतो काय हान.
अरे आता गुडघं हाणतो आता. सरपंच साहेब, मी कोयता हातात घेतला नसता, पण तुमच्यामुळे मला कोयता हातात घ्यावा लागला.
मामा तसं कसं, कशामुळं, कसं काय तसं?
मला कोणी बी शिव्या द्या द्याव द्यावं, मला तुडवून हाणू द्या, पण तुम्हाला जर कोणी शिव्या दिल्या तर आपल्याला सणवत नाही.
कुणी शिव्या दिल्या मला?
आमदारांनी शिव्या दिल्या.
आमदार काय म्हणतोय मामा?
नाही नाही सरपंच, मी तुम्हाला कशाला शिव देऊ राव, हे काय बी म्हणताय इचरा सोन्याला.
हा सरपंच, आमदारांनी शिवी बिवी दिली नाही, सैराट मामा काय बी सांगतोय.
सांब्या, हीच म्हणत होता का नाही मी कुणाच्या बापाला भेट नाही, मग सरपंचाला काय बेणार? पंधरा एकर जमीन येकीन पण सगळ्याचाच काटा काढीन म्हणला होता का नाही?
नाही सरपंच, मी तुम्हाला अजिबात शिव्या दिलेल्या नाही सरपंच. हे आई घालीचं काय बी सांगतोय.
बघा सरपंच साहेब, दिले का नाही शिवी त्यांनी? दिले का नाही शिवी?
मामा तू कोणाला घेतोय आणि त्याला मी आहे.
अरे शंभ्या, इथं आपण भांडणं मिटवा आलोय का तू? आणि तू काय करतोय? भांडणं मिटवतोय का वाढवतोय?
मी कुठं वाढवतोय? मामाचा राग शांत करतोय. झालं गेलं सोडून दे मामा, आणि तू त्याला.
ए शंभ्या थांब जरा तू. मामा, आबा, आमदार ऐका, भांडणं मिटवायला आलोय आपण. एकामेकांची इथं काय भांडणं लावायची नाही, तर गावाच्या दृष्टिकोनातून ही भांडण मिटलं पाहिजे. हा तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे भरपूर जरी जमीन असेल तरी तुम्हाला सांगतो इथं काय चालणार नाही. कोर्ट कचेरी वेळ ह्याच्यात पैसा घालू नका. गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून बघा. मी तुम्हाला एकदा सांगतो, लोक तुम्हाला सांगतो गेल्या वर्षी कोरोनाने मेली, कुणाचा बाप मेला, कुणाचं पोरगा मेलं, कोण कोणासाठी नसतं. आणि गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून ही भांडणं मिटली पाहिजे. तुम्ही जर आपसात जर भांडत बसला तर अख्खं गाव पेटल. त्याच्यामुळं माझं ऐका, तुम्ही दोघांनी भांडणं मिटवा. सोमा उठव रे, चल. आमदार उठा, तुम्ही हातात हात घ्या आणि गावाच्या हिताने दृष्टीने मिटून टाका भांडणं. चला आता ही भांडणं इथं मिटलेली आहेत. चला उठा शंभ्या, चल घे त्यांना हातात हात घ्या आणि चला लागा बरं कामाला प्रेमाने.
हॅलो, अरे आबा कुठं आहे तू? हा तालमीत काय ओला नारळ खातोय काय?
तू माझ्याकडे मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
अरे आबा, अरे लका आमदार लघवीला बसलाय गाड्या. मी त्याला मागणं जाऊन लातच घालतो आता, त्याची जिरावतोच. तू ठेव फोन, फोन ठेव.
आमदार अयो अयो, कोण आहे रे? कोण आहे रे? कोण आहे? कोणी हाणली लातला का मला? अयो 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 अयो, कोणी लात हाणली रे?
आमदार पडला वाटतोय रे तर
अरे कोणतरी लात घातलेला का?
काय झालं आमचं?
अरे कोणतरी लात घातलेला का?
कुठला प्याला बिला काय लागा तू? प्याला दिसतोय का?
ए लाका मी पेत बेत नाही लागा.
मग काय कोण आहे इथं आपल्याशिवाय कोण आहे का इथं?
काय लागा मला तर बाद झाले वाणी वाटतंय लागा.
अरे बा झाला लागा तुला, बास झालाय तुला.
बासच झाला असेल.
ये बार प्यालाय लागा तुला का?
लय पडलो लागा.
निघ बाहेर.
नाही लागा, नाही लागा, पेलेला असतं असं पाण्यात गेला उतरले असते की.
प्यालाय लागा तू लय. अरे बास बी झालाय तुला, झालाय बा झालाय तुला.
नाही लागा मी पियत नाही लागा.
वर मग काय करतोय?
पियत नाही लागा मी.
वास येतोय की इथं?